नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. बंजारा समाजाला एस टी आरक्षण मिळावे यासाठी अंबड तहसील कार्यालयासमोर आत्मदहनाचा प्रयत्न. बंजारा समाजाला एस टी आरक्षण मिळावे या मागणीसाठी उपोषण करत हरीश राठोड यांनी अंबड तहसील कार्यालयासमोर आत्मदहनाचा प्रयत्न केला. घटनास्थळी उपस्थित असलेल्या पोलिसांचा प्रसंग अवधानामुळे हा आत्मदहनाचा प्रयत्न वेळीच रोखण्यात आला. हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचा दर्जा देण्यात यावा, तसेच यासाठी तात्काळ राज्यस्तरीय समिती गठीत करण्यात यावी या मागणीसाठी आंदोलन करण्यात आले होते. बंजारा समाजाचे कार्यकर्ते अंबड तहसील कार्यालयासमोर एकत्र आले होते. आंदोलनादरम्यान वातावरण तणावपूर्ण बनले होते. यावेळी हरीश राठोड यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केला. यामुळे वातावरण तणावपूर्ण बनले होते. रयत संवादसाठी राम राठोड, अंबड, जालना. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी रयत संवाद न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.